Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मनपा आयुक्त पंकज जावळे यांनी मंजुरी दिलेले सर्व बांधकाम परवानगीची चौकशी करण्याची महासंचालकांकडे मागणी. अहमदनगर महापालिकेचे आयुक्त पंकज जावळे यांनी दिलेल्या सर्व बांधकाम परवानगीचे लाचलुचपत प्रतिबंध विभागामार्फत चौकशी करण्याची महासंचालकांकडे सामाजिक कार्यकर्ते शाकीर शेख यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
नगरपालिका आयुक्त श्री पंकज जावळे व त्यांच्या सुसहाय्यक यांनी एका बिल्डरकडे बांधकाम परवानगी मंजूर करण्यासाठी 8 लाख रुपये लाच मागितल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंध विभागाने तोफखाना पोलीस स्टेशन येथे नुकताच गुन्हा दाखल केलेला आहे. ते गुन्हा दाखल केल्यानंतर मी महासंचालक लाचलुचपत प्रतिबंध विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई व नाशिक विभागाचे अधीक्षक व नगर अहमदनगर कार्यालयाचे उपाधीक्षक श्री लोखंडे यांच्याकडे दिनांक 29/7/2024 रोजी निवेदन देऊन त्यामध्ये सविस्तर माहिती नमूद केलेली आहे व त्यामध्ये असे म्हटलेले आहे का 2021 ते 2024 तत्कालीन आयुक्त श्री शंकर गोरे व तत्कालीन सहाय्यक संचालक नगररचना श्री राम चाटणकर व विद्यमान आयुक्त श्री पंकज जावळे यांच्या संपूर्ण कारकिर्दीतील आतापर्यंत देण्यात आलेले बांधकाम परवानग्या, मोठे लेआउट या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर सखोल चौकशी करण्यात यावी. मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. नियमाचा उल्लंघन करून सदरच्या बांधकाम परवानग्या मोठ्या प्रमाणात देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर तत्काळ आयुक्त श्री जावळे यांच्याकडे दोन एजंट होते खाजगी, एक काळे आणि गांधी नावाचे. त्यांचे मी मोबाईल नंबर वगैरे सगळं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलेले आहे का त्यांच्या आणि जावळेंचे गेल्या 2 वर्षातील मोबाईलचे CDR काढा आणि त्याच्यातून बघा आणि जे काय परवानग्या दिलेले बांधकाम, त्या बांधकाम परवानग्याधारकांना संपर्क करून त्यांच्या परवानगी देताना अडवणूक करण्यात आलेली आहे का, त्यांच्याकडे लाच घेऊन परवानगी देण्यात आलेली आहे का, या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याबाबत मी मागणी केलेली आहे. व आज सदर गुन्ह्याचे जे तपास अधिकारी श्री प्रवीण लोखंडे, DYSP anti corruption Ahmednagar यांची समक्ष भेट घेऊन सदर प्रकरणात सविस्तर माहिती त्यांना मी दिलेली आहे व त्यांनी मला आश्वासन दिलं का त्याप्रमाणे आम्ही नक्कीच कार्यवाही करू. हो ना.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.